नमस्कार, आपला पूर्ण परिचय द्या ना सर.
नमस्कार, मी प्रवीण भारत रणदिवे, राहणार तुंगत, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथील रहिवासी आहे.
बरं, तुम्ही ही केळीची लागवड केव्हा केली?
ही पन्नास दिवस झालेत आज या प्लॉटला.
या प्लॉटला पन्नास दिवस झालेले आहेत. मग या केळीची लागवड करण्या अगोदर तुम्ही माती परीक्षण केलं होतं का?
होय, मी माती परीक्षण केलेलं आहे पंढरपूरमध्ये, मायभूमीमध्ये.
पंढरपूर या ठिकाणी मा मायभूमी या ठिकाणी माती परीक्षण केलेलं आहे. आता हे माती परीक्षण का करा असं वाटलं तुम्हाला?
कारण आपण कधी केलंच नव्हतं, अंदाजेच आपण खताचं व्यवस्थापन करत होतो की म्हणून काय पण आणून टाकायचं होतं.
बरं, म्हणजे अंदाजे खतं टाकायचा, ह्याच्यामुळं काय व्हायचं तुम्हाला?
अंदाजेच खतं टाकायचं का खतं पडायची पण टाकायचे,
नको असलेली खतं पडायची, जमिनी जी आहे ती पण खतं टाकायचे, त्यामुळं खर्च आमाप आमाप खर्च व्हायचा आणि त्यामुळं
जास्त होत होता, आमाप खर्च होत होता. पिकाची व्यवस्थित वाढ होत नव्हती. कुठलं कम्यांची जास्त आहे ती जास्तच व्हायचं, कमी आहे ते कमीच राहायचं, पीक वाढ घेत नव्हते व्यवस्थित.
हां त्यामुळं पीक वाढ वाढ घेत नव्हतं. मग ह्या वर्षी तुम्ही माती परीक्षण केलं, तुम्हाला सचिन डिकरे साहेबांनी माती परीक्षण करायला सांगितलं.
माती परीक्षण केलंय लागवडीपूर्वी आपण एक महिना सांगितलं,
मग माती परीक्षण केल्यानंतर तुम्ही आता खताचं व्यवस्थापन केलं, काय रिपोर्टमध्ये लक्षात आलं आपल्या?
व्यवस्थापन केलं. आपल्या शेतात नत्राचं प्रमाण कमी आहे, फॉस्फरस आणि पोटॅशचे प्रमाण जास्त आहे, ऑर्गॅनिक कार्बन बी चांगला आहे आपल्या शेतीचा.
बर, शेतीचा कार्बन सुद्धा चांगला आहे हे आपल्या लक्षात आल्यानंतर तुम्ही आता ह्याचं व्यवस्थापन केलेलं आहे. हा किती दिवसाचा प्लॉट आहे जरा दाखवू शकताय का?
हा पन्नास दिवसाचा प्लॉट आहे.
पन्नास दिवसाचा प्लॉट आहे. आता ह्या पन्नास दिवसाच्या प्लॉटमध्ये तुम्ही खताचं व्यवस्थापन व्यवस्थित केलेलं आहे, ह्याच्यामुळे वाढ वगैरे कशी झालेली आहे?
व्यवस्थापन आता दिसतंयच की वाढ कशी व्यवस्थित आहे, चांगली आहे, समाधानी आहे मी.
बरं, आणि रोगराई कोणती आहे का याच्यावर?
काय काय काही नाही.
म्हणजे न्यूट्रिशन मॅनेजमेंट व्यवस्थित झाल्यामुळं, खताचं व्यवस्थापन चांगलं झाल्यामुळं वाढ चांगली आहे, रोग कोणताही नाही.
हा, वाढ चांगली आहे, कोणताही नाही,
पोगा वगैरे कसं काय चालतोय?
व्यवस्थित चालू आहे. काय कुठं अडकत नाही, काय नाही,
हां, दोन्ही पानामधलं अंतर कसं आहे?
चांगला आहे, व्यवस्थित आहे.
दोन्ही पानामधलं अंतर चांगलं आहे. पानाची रुंदी वगैरे कशी काय वाटते?
ठीक आहे, बघाच की किती आहे.
आता पन्नास दिवसाच्या मानानं जर बघितलं तर पानाची रुंदीसुद्धा खूप चांगली आहे. मग शेतकऱ्यांनी माती परीक्षण करून घेतलं पाहिजे का?
होय, घेतलं पाहिजे.
प्रत्येक शेतकऱ्या
प्रत्येकाने माती परीक्षण करावं आणि मगच पीक करावं.
पीक करा, म्हणजे आपला खर्च काय होणार आहे?
खर्च कमी खर्च होणार आणि पीक आपलं चांगलं येणार, त्यानुसार आपण खताचे व्यवस्थापन केलं खत
कमी होणार आहे आणि अचूक खतं पडणार आहेत. आणि त्यामुळे शेतकऱ्यांना काय होणार आहे की रासायनिक खतामुळे जी जमीन खराब होत चालली ती सुद्धा सुधारणार आहे.
सुधारणार.
तर इतर शेतकऱ्यांनी सुद्धा माती परीक्षण केलं पाहिजे. हा किती एकराचा प्लॉट आहे? हा
पावणे दोन एकराचा प्लॉट आहे.
पावणे दोन. सर्व प्लॉट एकसारखा आहे.
हो, एकसारखं आहे सर्व.
तुम्ही समाधानी आहात का?
होय, समाधानी आहे.
इतर केळी उत्पादक शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
तुम्ही माती परीक्षण करावं आणि मगच आपल्या शेतात लागवड करावी.
लागवड करावी. धन्यवाद साहेब.